मंडळी नमस्कार. Doctor's Talk मध्ये मी सरदार जाधव आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपल्या या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळ्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मुलाखती आपण आयोजित करत असतो. आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला सांगायला आवडेल की मधुमेह, डायबेटीज या गोष्टीबद्दल घराघरामध्ये चर्चा होताना दिसते, परंतु त्याच्याबद्दलची मार्गदर्शन, त्याच्या पाठीमागं नेमकं रोग म्हणून कसं ओळखायचं, त्याच्या पाठीमागं कंट्रोल करण्यासाठी काय काय गोष्टी करायला पाहिजेत, यासाठी ह्या सर्व गोष्टींच्यावरती एक छोटंसं मार्गदर्शन आजच्या या पॉडकास्टमध्ये आपल्याला मिळणार आहे. मी सर्वात महत्त्वाचं सर्व दर्शकांना हेही आवाहन करेन की आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न, शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये विचारून ठेवा. यासाठी की खूप वेळेला आपण तज्ज्ञ डॉक्टरांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि खेड्यापाड्यामध्ये तर खूप वेळेला असं होतं की खूप सारे आजार अंगावरतीच आपण काढतो आणि खूप मोठा गंभीर प्रश्न उद्भवल्यानंतर आपण तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जातो. तर मूळ बेसिक लेवललाच आपल्याला ज्यावेळी कळून येईल की हा आजार आहे तर त्याचवेळी आपण तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडे जाऊ शकू. त्यासाठी असणारे प्रश्न आपण कमेंट बॉक्समध्ये विचारून ठेवा. आज आपण मधुमेहावरती बोलणार आहोत आणि त्यासाठी आज कोल्हापुरातील प्रसिद्ध डायबेटॉलॉजिस्ट म्हणजे मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर ओंकार काकरे सर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. सरांचं स्वागत. सर नमस्कार.
नमस्कार.
सरांचं रंकाळ्याजवळ क्लिनिक आहे, हॉस्पिटल आहे, सनशाईन मल्टीस्पेशालिटी सेंटर. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे डायबेटीज म्हटलं की खूप साऱ्या लोकांच्या अंगावरती काटाही येतो, कारण आता कमी वयामध्ये सर लहानपणीसुद्धा खूप लोकांना डायबिटीज किंवा मधुमेह होताना दिसतात आणि त्यानंतर जसं कॅन्सरनंतर आपण गिव्हअप करतो किंवा लाईफकडं एकदम निगेटिव्ह पद्धतीनं, नकारात्मक पद्धतीनं बघतो, तर तसं काही ठिकाणी होताना दिसते. परंतु याच्यावरती खूप मोठमोठे उपचार आधुनिक तंत्रज्ञानानुसार, आधुनिक औषध उपचारानुसार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे होऊच नये तर यासाठी काय काय प्रतिबंधात्मक उपाय आहेत ते सुद्धा आजच्या या मुलाखतीमध्ये थोडक्यात आपल्याला ऐकायला मिळते. मला महत्त्वाचं सर हाच पहिला प्रश्न घ्यायचा आहे की मधुमेह म्हटलं की लोकांना वाटतं की साखर वाढते, साखर खूप खाल्ल्यानंतर झालेली ही गोष्ट आहे किंवा हा रोग आहे, तर मधुमेह म्हणजे नेमकं काय?
नमस्कार, मी doctor Omkar Shrikant Kakare, Sunshine multispeciality centre, Rankala stand इथं कार्यरत आहे. सनशाईन मल्टीस्पेशालिटी सेंटर हे एक 30 बेडचं अत्याधुनिक डायबिटीज सेंटर आहे. मला सांगायला आनंद वाटतो की रंकाळा स्टँड आणि परिसरामध्ये असं एकमेव अत्याधुनिक डायबिटीज सेंटर आहे जिथं पूर्णवेळ मधुमेह तज्ज्ञ अवेलेबल आहेत. त्याच्यासोबत मधुमेहाच्या पेशंटसाठी लागणाऱ्या डोळ्याची तपासणी, त्यांच्या पायांना होणाऱ्या आजारांमुळं जे काय त्रास होतो त्यासाठी लागणाऱ्या पायाच्या नसांची तपासणी, त्यासाठी लागणारे ॲडव्हान्स मीटर्स, तसेच मधुमेह सेंटर असल्या कारणामुळं आमच्याकडं पूर्ण वेळ ICU, dialysis सुविधा, ऑपरेशन थिएटर्स असं एक परिपूर्ण 30 बेडचं मल्टीस्पेशालिटी सेंटर आपण,
म्हणजे संपूर्ण तपासणीपासून पूर्ण उपचारापर्यंत सर्व सुविधांयुक्त असं आहे.
येस, असं सर्व सुविधांयुक्त परिपूर्ण मल्टीस्पेशालिटी सेंटर आपण रंकाळा स्टँडला चालवतो.
आता माझा पहिला प्रश्न जो आहे की मधुमेह म्हणजे नेमकं काय?
तर आता आज तुम्ही जो प्रश्न विचारला की मधुमेह म्हणजे नेमकं काय, तर खरंच आज तुम्ही जसं म्हटलं की कॅन्सर, मधुमेह ह्या आजारांची भीती वाटत आहे, तर मी असं म्हणेन की मधुमेह हा सुद्धा कॅन्सर इतकाच धुरंधर आणि इतकाच त्रास देणारा गंभीर आजार आहे.
हो, गंभीरच.
कारण मधुमेहामुळे होणारे जे काही दुष्परिणाम आहेत ते तुम्हाला मधुमेह सुरू झाल्यानंतर नाहीत लक्षात येत, तर मधुमेह झाल्यानंतर बऱ्याच वर्षानंतर त्याचे जे दुष्परिणाम आहेत ते दिसायला चालू होतात आणि तोपर्यंत बराच वेळ गेलेला असतो.
हो, हो.
त्यामुळे मधुमेह काय आहे आणि तो समजावून घेणं खूप गरजेचं आहे.
हं.
तर मधुमेह म्हणजे नेमकं काय, तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर अनियंत्रित साखरेची रक्तामधील पातळी किंवा रक्तामधील पातळी एका विशिष्ट नियंत्रणाच्या वर कंटिन्युअस वाढून राहणे, ह्याला आपण आपल्या सोप्या भाषेमध्ये मधुमेह असं म्हणू शकतो.
हं, हं, हं. हं, हं. मधुमेह म्हटलं की लोकांना जे आता तुम्ही जसं म्हटलात की अनियंत्रित साखरेचं प्रमाण रक्तातलं साखर म्हणजे आपण आता लोकांना कसं आहे की चहातनं आपली साखरेचं प्रमाण वाढलं तर मधुमेह होतो. आपल्या बदलत्या जीवनशैलीनुसार मधुमेह होतो, म्हणजे खाण्यापाण्यानुसार, आहारानुसार. तर या सर्व गोष्टींचा काही संबंध आहे का?
तुम्ही छान प्रश्न मला हा विचारला, कारण माझे बरेच प्रश्न मला विचारतात आणि बऱ्याच लोकांमध्ये हा गैरसमज आहे की डॉक्टर माझी साखर जी आहे ती रक्तामधली आहे का ती माझी साखर लघवीमधली आहे.
हं, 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 हं,
तर मला सगळ्यांना आज पॉडकास्टच्या निमित्तानं सांगू इच्छितो की साखर नेमकं काय असतं. तर आपल्या शरीरामध्ये आपण प्रत्येक मिनिट, प्रत्येक सेकंद ज्या काही हालचाली, ज्या काही ॲक्टिव्हिटीज आपल्या शरीरामध्ये चालू आहेत, त्या सगळ्या हालचाली, त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजना कंटिन्यूस ग्लुकोज किंवा साखरेचा सपोर्ट हा होत असतो.
हं. होत असतो. बरोबर.
तो जर नाही झाला तर आपण ते काम कार्य करू शकत नाही.
हं, हं.
म्हणून आपल्या रक्तामध्ये कंटिन्यू साखर ठेवली जाते.
साखर. हो.
ती साखर इन्सुलिन नावाचं जे संप्रेरक आपली बॉडी तयार करते, ते संप्रेरक आपल्या पेशींमध्ये जाण्यासाठी एंट्री करून देतं किंवा दरवाजा करून देतं त्या साखरेला.
हं, हं,
ती साखर पेशीमध्ये जाते आणि मग आपल्याला एनर्जी येते आणि मग आपण सर्व प्रकारचे काम करू शकतो. ज्या वेळेला काही कारणामुळं रक्तामधील इन्सुलिन कमी प्रमाणामध्ये असतं किंवा जे आहे ते काम करू शकत नाही, अशा वेळेला रक्तामधली साखर कंटिन्यू वाढून राहते आणि ती वाढून राहिल्यानंतर आपण त्याला मधुमेह झाला असं म्हणतो.
हं, हं. बरोबर. मग नेमकं मधुमेह होण्यापाठीमागं कारण काय?
आता मधुमेह होण्यामागं बरीच कारणं आहेत. तत्पूर्वी आपण थोडंसं मधुमेहाला अजून समजावून घेऊया.
हो सर.
मधुमेहाचे मुख्यतः दोन प्रकार आहेत, ज्याला आम्ही टाईप 1 आणि त्याला टाईप 2 असे दोन प्रकारचे मधुमेह असतात.
हं,
Type 1 diabetes, type 2 diabetes.
हं,
आणि हे सोडून काही जेनेटिक्स पण दुर्लभ असे प्रकार आहेत की जे खूप दुर्मिळ असतात, जेनेटिक आहेत.
हं, हं,
तर प्रामुख्याने टाईप 1 आणि टाईप 2 हे दोन प्रकार असतात. तर टाईप 1 म्हणजे काय, तर टाईप 1 हा अनुवंशिकता किंवा स्वतःचीच प्रकृती, स्वतःचीच इम्युनिटी स्वतःच्याच बॉडीच्या इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशींना मारून टाकते, ज्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये ऑटो इम्युन असं म्हणतो.
हं, हं, हं,
तर अशा गोष्टींच्यामुळं तुमच्या शरीरातील इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशी मरण पावतात आणि शरीरामध्ये इन्सुलिन तयारच होत नाही आणि मग तुमच्या शरीराची रक्तात शुगरची पातळी रक्तामध्ये वाढून राहते आणि ह्यालाच आम्ही टाईप 1 डायबिटीज असं म्हणतो.
हं. हा अनुवंशिक पद्धतीचा आहे.
हा अनुवंशिक पद्धतीचा असतो. हा शक्यतो लहान मुलांच्या मध्ये सापडतो.
ओके.
5 ते 10 वर्षाच्या मुलांच्या मध्ये जो काही डायबिटीज आपण बघतो तो 99% टाईप 1 प्रकारचा डायबिटीज असतो, ज्यामध्ये त्यांची इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशी मरण पावलेल्या असतात.
बरोबर. आता दुसरा प्रकार.
आता दुसरा प्रकार टाईप 2 डायबिटीज.
ओके. नाही, त्याच्या आधीच मला एक त्यालाच धरून एक प्रश्न विचारायचा आहे की असं आहेच का की अनुवंशिकतेमध्ये पाठीमागल्या पिढीला किंवा पाठीमागल्या पेरेंट्सना जर तो डायबिटीज असेल तर येणाऱ्या बाळाला अपत्याला तो होतोच होतो, असं काय आहे का?
टाईप 1 डायबिटीज प्रत्येकालाच होईल असं नाही आहे, पण टाईप 2 जो आहे त्याच्यामध्ये जेनेटिक्स खूप अंशी काम करतं.
हां, हां, हां. हं, हं,
त्याचं कारण असं आहे की जसं मी तुम्हाला आता म्हटलं की टाईप 2 म्हणजे काय, तर टाईप 2 मध्ये तुमच्या शरीरामध्ये इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशी प्रचंड प्रमाणामध्ये असतात, त्या इन्सुलिन तयार करत असतात, पण तुमचं शरीर ते इन्सुलिन ॲक्सेप्ट करत नाही किंवा इन्सुलिनची जी गरज आहे ती प्रचंड प्रमाणात वाढलेली असते आणि ती गरज ह्या पेशी पूर्ण करू शकत नाहीत.
हं, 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 हं,
ह्याला म्हणायचं टाईप 2 डायबिटीज.
हं, हं, हं,
आता टाईप 2 डायबिटीजची कारणं काय आहेत, जसं तुम्ही मला आता विचारलं की कारणं काय आहेत, तर हे खूप समजून घेणं गरजेचं आहे.
हं, हं,
टाईप 2 होण्यामागची कारणं असं आहेत की फर्स्ट म्हणजे जेनेटिक्स.
हं,
तुमच्या जर घरी डायबिटीसची हिस्ट्री असेल तर जेनेटिकली तुमच्या बॉडीमध्ये इन्सुलिनचे जे काही काम आहे किंवा इन्सुलिन ज्या पेशींना जाऊन तुमचा शुगरचा दरवाजा ओपन करतं त्या पेशींवर काही जेनेटिक्स चेंज होतात आणि मग तुमचं इन्सुलिनची जी सेन्सिटिव्हिटी आहे किंवा इन्सुलिनचं जे काम करण्याची कॅपॅसिटी आहे ती कमी होऊन जाते.
हं, हं.
तर ह्या अंशी जेनेटिक्स काम करतं. पण त्याच्याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण जर 100% डायबिटीज जर धरू तर 10% फक्त genetics is the reason for the diabetes, पण 90% कारणं जी आहेत जी आपण ॲक्च्युली बदलू शकतो आणि त्याच्यावर चर्चा करणं जास्त गरजेचं आहे.
90%. हां, हां. हां, बरोबर. मला म्हणूनच त्यालाच धरून पुढला प्रश्न विचारायचा आहे, की जसं तुम्ही म्हटलं की 10%च एवढंच प्रमाण आहे मधुमेहाच्या पूर्ण पेशंट्सपैकी, की जे अनुवांशिकरित्या पुढे येऊ शकतं. परंतु 90% असं आहे, की जे निर्माण होतात रोग. जसं आता आपल्याला कुठल्यातरी वातावरणामुळे सर्दी खोकला होतो तशा प्रकारे. तर आहारामुळं म्हणजे खूप लोकांच्या मनामध्ये ही शंका आहे, की आधुनिक बदललेल्या जीवनशैलीनुसार आपण जो आहार घेतो किंवा फास्ट फूड्स खातो किंवा ओबडधोबड जे मॅक्झिमम बाहेरचं खाणं होतं, तर ही काही कारणं त्याच्यासाठी आहेत का सपोर्टिंग मधुमेहासाठी?
नक्कीच, जसं आपण जिममध्ये गेल्यानंतर सर्वात पहिल्यांदा आपल्याला ट्रेनर सांगतो की सर जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल तर 75% तुमचा डाएट मॅटर करेल आणि 25% तुमचा एक्सरसाइज मॅटर करेल.
हो. हं, हं. हो, हो. बरोबर, बरोबर.
तसंच डायबिटीजचं पण आहे.
हं,
मधुमेहामध्ये सुद्धा तुमचा आहार हा 100% मॅटर करतो.
हं,
तर टाईप 2 डायबिटीज ह्याची जी कारणं आहेत त्याच्यामध्ये सर्वप्रथम कारण म्हणजे आपला आहार, त्याच्यानंतर कारण म्हणजे एक्सरसाइज, व्यायाम, व्यायामाचा अभाव, त्याच्यानंतरचं कारण म्हणजे स्ट्रेस
हं, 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 हं. हां.
आणि त्याच्यानंतरचं कारण म्हणजे व्यसन.
ओके.
तर ही प्रामुख्याने ही चार कारणं आहेत ज्या ह्या चार गोष्टींच्यामुळं तुम्हाला टाईप 2 नावाचा जो काय डायबिटीज आहे तो होण्याचं रिझन हे चार कारण आहेत.
तो होण्याचे चान्स
जसं की मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं की आहार, एक्सरसाइज, स्ट्रेस, ताणतणाव आणि व्यसन, ह्या चार गोष्टी प्रामुख्याने मधुमेह होण्यासाठी कारणीभूत आहेत.
आणि व्यसन. आहाराबद्दल तर आपण थोडक्यात माहिती सांगितलीच. स्ट्रेस म्हणजे ताणतणाव आजकालच्या जीवनाचा तो भाग झालेला आहे. कामाच्या ठिकाणी असेल किंवा फॅमिलीजमध्ये, नातेमध्ये खूप ठिकाणी लोकांना हे लहान मुलगासुद्धा म्हणतो की मला स्ट्रेस आहे. तर हे किती टक्के मधुमेहासाठी कारणीभूत होऊ शकतं?
जसं मी आत्ताच आपण बोललो की आहार हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे जो मधुमेह तुम्हाला कॉज करू शकतो.
महत्त्वाचं. हां.
त्याच्या खालोखाल स्ट्रेस हा घटक आहे की जो पेशंट्समध्ये मधुमेह निर्माण करतो. आणि जसं तुम्ही आत्ता बोलला, आम्ही बरेच तरुण पेशंट्स बघतोय जे स्ट्रेसमुळं डायबिटीज डेव्हलप झालेलं आहे.
हो.
आणि मला सांगायला आवडेल की स्ट्रेस इंड्यूस डायबिटीज हा 100% पूर्णपणे बरा करता येणारा डायबिटीज आहे, पण त्याच्यासाठी वेळीच काही पावलं उचलणं गरजेचे आहे.
ओके. स्ट्रेसमुळे होणारा डायबिटीज हा 100% क्युअर होऊ शकतो, बरा होऊ शकतो. व्यसनांच्यामुळे सुद्धा हे एक रिझन आहेच. मला आता दुसरा प्रश्न विचारायचा आहे की ही जी कारणं आता सांगितली याच्यामुळं डायबिटीज होऊ शकतो, तर यालाच धरून की हे होऊ नये, म्हणजे डायबिटीजला होऊ नये, प्रतिबंधात्मक म्हणून कुठल्या कुठल्या गोष्टी प्राधान्यानं आपण आपल्या जीवनशैलीमध्ये इम्प्लिमेंट करू शकतो?
अगदी चांगला प्रश्न तुम्ही विचारला. आत्ताच जे मी उत्तर दिलं त्याला अनुसरून मी तुम्हाला सांगेन की काय केलं पाहिजे की आपण मधुमेहापासून लांब राहतो.
हां.
जसं आपण आत्ताच म्हटलं की मधुमेह होण्याची जी चार कारणं आहेत, आहार, एक्सरसाइज किंवा व्यायाम, स्ट्रेस, ताणतणाव आणि व्यसन.
स्ट्रेस, व्यसनाधीनता.
तर ह्याच चार गोष्टींना आपण स्टेप बाय स्टेप बघू. सर्वप्रथम आहार. आहारामध्ये फायबरयुक्त पदार्थांचं सेवन जास्त करणं गरजेचं आहे.
ओके.
आता आपण फायबरयुक्त पदार्थ खूप कमी खातो. आपल्या बदललेल्या जीवनशैलीमध्ये फायबर्सचं प्रमाण कमी आहे. आपण जेही पॅलेटेबल गोष्टी की ज्या आपल्या जिभेला बऱ्या वाटणाऱ्या गोष्टी आहेत, हे मसालेदार, गोड किंवा कलरफुल गोष्टी, तर ह्यांना मसालेदार किंवा गोड किंवा चविष्ट बनवण्यासाठी त्यातले फायबर कंटेंट काढून घेतलं जातं प्रोसेस करून.
मसालेदार एकदम. हो. हो, हो. हं, हं, हं.
त्यामुळे processed food or less fibre food avoid करणं सर्वोत्तम गरजेचं आहे.
हं.
आता प्रोसेस्ड फूड म्हणजे काय, तर आपण अगदी <clears throat> बोलायचं झालं तर बिस्किटापासून सुरू करूया, कारण बऱ्याच वेळेला लोकांचं प्रोसेस फूड म्हणजे काय इथंच गफलत होते.
हं. हं.
अगदी बिस्किट, तुम्ही जो ब्रेड आणता तो ब्रेड, बटर, खारी, this all are processed food.
हं. हं. हो.
तर हे सर्व प्रोसेस्ड फूड आहेत की जे तुमच्या शरीरामध्ये मधुमेह होण्यासाठी कारणीभूत आहेत. त्याच्यासोबत गोड किंवा हाय कॅलरी फूड, जसं की आपण पेस्ट्रीज खातो, आपण चॉकलेट्स खातो, आपण double chocolate, triple chocolate pastries खातो. तर हे double chocolate, triple chocolate pastry म्हणजे काहीच नसतं, डबल ट्रिपल पद्धतीनं वाढवलेली त्यातली साखरेची, शर्कराची मात्रा असते.
हं.
आणि त्यामुळे हे जे काय बेकरी प्रॉडक्ट्ससोबत पेस्ट्रीज, आईस्क्रीम्स, केक्स किंवा लहान मुलांना आपण जे कॅन्डीज देतो, हे सर्व घटक आहेत की जे तुमची साखर वाढण्यासाठी कारणीभूत आहेत.
आता हे पूर्णपणे लोक बंद तरी करू शकत नाहीत. याचं प्रमाण कमी करायला पाहिजे की पूर्णच बंद करायला हवं?
कुठलीही गोष्ट नियंत्रणाच्या बाहेर ही घातकच आहे.
हां, हां. बरोबर. किंवा त्याचं ओव्हर हे करणं.
तसंच हे आहे की तुम्ही ह्या सर्व गोष्टींचा आनंद घेऊ शकताय, पण तो एका मात्रेमध्ये, एका लिमिटमध्ये असेल तरच ते शक्य आहे.
हां. लिमिटमध्ये असायला पाहिजे. बरोबर.
तर ह्याच्यासाठीच अमेरिकन डायबेटिक असोसिएशननी एक डायबेटिक प्लेट नावाचा कन्सेप्ट आणला की डायबिटीसच्या पेशंटनी किंवा डायबिटीस होऊ नये याच्यासाठी कशा पद्धतीने तुमचं ताट असलं पाहिजे.
हं, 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 हं,
तर त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की 50% फायबर असलं पाहिजे, म्हणजे तुम्ही 50% फायबरयुक्त जेवण तुमच्या ताटामध्ये असलं पाहिजे आणि राहिलेलं जे काही 50% आहे त्याच्यामध्ये तुमची प्रोटीन्स 30% असले पाहिजेत आणि रिमेनिंग 15-20% तुमची कर्बोदकं असली पाहिजे.
हं, हं. बरोबर.
तर आपल्या आहारामध्ये फायबर आणि प्रोटीन्स ह्या दोन घटकांचा वापर सगळ्यात जास्त ठेवणं हे आपल्याला मधुमेहापासून पण लांब ठेवतं आणि मधुमेह असणाऱ्या पेशंट्सना पण निरोगी ठेवतं.
कार्बोहायड्रेट्स. हं. आता दुसरा भाग, एक्सरसाइज, व्यायाम.
व्यायामाचा मधुमेहावर प्रचंड परिणाम होतो.
हां, हां.
आपण जसं मगाशी म्हटलं की तुमच्या बॉडीमध्ये तयार झालेलं जे इन्सुलिन आहे किंवा संप्रेरक आहे ते तुमची बॉडी ॲक्सेप्ट करत नाही किंवा यूज करत नाही, तर ह्याला आम्ही आमच्या भाषेमध्ये इन्सुलिनचा रेजिस्टन्स म्हणतो.
हं, हं,
म्हणजे तुमची बॉडी तयार झालेली इन्सुलिन बॉडी ॲक्सेप्ट करत नाही आहे, तर तो रेजिस्टन्स डेव्हलप होण्याचं कारण आहे लॅक ऑफ एक्सरसाइज.
हं, हं,
तुम्ही जर एक्सरसाइज नाही केला तर तुमच्या मसल्स भोवती चरबी जमा होते आणि ती चरबी त्या इन्सुलिनचा जो रस्ता आहे तो बंद करून टाकते.
हं, हं,
तर तुमच्या एक्सरसाइज नंतर तुमच्या मसल्सच्या भोवती जी चरबी आहे त्याच्या मुवमेंट्स होतात आणि मग ऑटोमॅटिकली इन्सुलिनचा रेजिस्टन्स कमी होऊन इन्सुलिनला एंट्री मिळते आणि मग तुम्ही डायबिटीज कमी करू शकता. पुढे जाऊन हे सांगेन की आम्ही बरेच वेळेला बघतो, डॉक्टर आम्ही एक्सरसाइज करतो.
हं,
काय एक्सरसाइज करतात लोक?
हं,
तर वॉकिंग करत असतात किंवा योगासनं करत असतात.
हं, हं,
तर ह्याच्यामध्ये मी असं नाही म्हणत की वॉकिंग करणं चुकीचं आहे किंवा योगासन करणं चुकीचं आहे.
हं,
मला असं सांगायचं आहे की स्ट्रेंथ
हं,
ट्रेनिंग म्हणजे योगासनामध्ये सूर्यनमस्कार हे it is a type of strength training ज्यामध्ये तुमच्या मसल्सना स्ट्रेन दिला जातो.
हं. ओके. हं,
अशा पद्धतीचे व्यायाम करणं जास्त गरजेचं आहे मधुमेह असणाऱ्या पेशंट्स. कारण आपण आत्ता जी चर्चा केली की तुमच्या मसल्सवर जी काय चरबी साठलेली आहे त्याचं मोबिलायझेशन झाल्याशिवाय इन्सुलिनचे रस्ते ओपन होणार नाही आहेत आणि ते ओपन करण्यासाठी स्ट्रेंथ ट्रेनिंग खूप गरजेचं आहे.
हं, हं. बरोबर. हं.
आपण जर चालण्याचा व्यायाम करत असो आणि जर सोबत मित्राला किंवा मैत्रिणीला घेऊन आपण गप्पा टप्पा करत चालत असेल तर तो तुमच्यासाठी पुरेसा व्यायाम होणार नाही.
बोलत चाल. हां, हां, हां. बरोबर. त्यामुळे ही एक काळजी व्यायाम करणाऱ्यांनी घ्यायलाच पाहिजे. खूप बघतो आपण पहाटे मॉर्निंग वॉकला जाणारं, यामध्येच गप्पा-टप्पामध्ये जास्त वेळ जातो, परंतु ते स्ट्रेंथ ट्रेनिंग हे व्हायला पाहिजे.
एस्पेशली महिला वर्गामध्ये, भारतीय संस्कृतीमध्ये महिला वर्गामध्ये व्यायामाचा जर विचार केला तर मॅक्सिमम महिला ह्या चालण्याचा व्यायाम करतात, स्ट्रेंथ ट्रेनिंग कमी करतात.
बरोबर.
तर आपल्या इंडियन महिलांच्यामध्ये स्ट्रेंथ ट्रेनिंग खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी सूर्यनमस्कार हा सर्वोत्तम एक्सरसाइज आहे असं मी म्हणेन.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. म्हणजे व्यायाम करणारा किंवा वॉकिंगला जाऊन सुद्धा मला हा आजार होतोय असं म्हणण्यापेक्षा हे होत नाही, स्ट्रेंथ ट्रेनिंग होत नाही, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आता पुढचा मुद्दा की स्ट्रेस किंवा ताणतणाव.
जसं आता आपण चर्चा केली आहार, त्याच्या खालोखाल एक्सरसाइज आणि त्याच्या खालोखाल आता स्ट्रेस.
हां.
स्ट्रेस हा खूप मोठा घटक आहे. आता स्ट्रेसमुळं का मधुमेह होतो हे थोडक्यात मी सांगतो, कारण बऱ्याच लोकांचं असं म्हणजे बरेच पेशंट्स मला विचारतात की सर स्ट्रेस तर मला खूप पूर्वीपासून आहे, मग मला आत्ता मधुमेह का झाला किंवा मला मधुमेह का झाला? तर त्याच्या मागचं कारण असं आहे की स्ट्रेस म्हणजे काय? स्ट्रेस हा जरी मानसिक असला तरी तो तुमच्या भौतिक शरीरावर फरक पडत असतो, इफेक्ट पडत असतो. कसा पडत असतो? तर ज्या वेळेला बॉडीमध्ये स्ट्रेस किंवा ताणतणाव निर्माण होतो त्यावेळेला बॉडी आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसॉल नावाचं स्टिरॉइड हार्मोन तयार करतं.
ओके.
तर हे कॉर्टिसॉल नावाचं जे स्टिरॉइड हार्मोन आहे हे आपण जे व्यायाम करणारे बॉडी बिल्डर बघतो, जे बरेच वेळा स्टिरॉइड घेतात आपण असं ऐकतो आणि बॉडी त्यांची जाड होते, तर हे स्टिरॉइड किंवा हे कॉर्टिसॉल हार्मोन तुमच्या बॉडीमध्ये तयार करून बॉडीला असं वाटत असतं की ह्या शरीरामध्ये स्ट्रेस डेव्हलप झालेला आहे आणि त्या स्ट्रेसला कोपअप करण्यासाठी मला मॅक्सिमम शुगर तयार करणं गरजेचं आहे आणि ती मॅक्सिमम शुगर लिव्हरमधून तयार केली जाते आणि त्याचं काम हे कॉर्टिसॉल हार्मोन करत असतं.
हां. हां, हां, हां. हं. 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 हं, हं.
त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला स्ट्रेस डेव्हलप होतो त्यावेळेला बॉडीचे कॉर्टिसॉल हार्मोनचे लेवल्स वाढत जातात आणि मग शरीरामध्ये शुगर तयार करण्याचं प्रमाण वाढतं, लठ्ठपणाचं प्रमाण वाढतं आणि मग तुम्हाला डायबिटीज होतो.
हं. हं. ह्यानंतर व्यसनाधीनता.
तर व्यसनाधीनतेबद्दल बोलायचं झालं तर सर्वप्रथम व्यसन म्हणजे alcohol.
Okay.
Alcohol is itself sugar.
हं.
So तुम्ही अल्कोहोलचं कन्झम्पशन जर प्रमाणाच्या पेक्षा जास्त करत असाल तर तुम्ही डायरेक्टली शुगरच खाताय.
हं. हं.
So it is directly going to harm your body.
Okay.
स्मोकिंगमध्ये तुमच्या इन्सुलिन म्हणजे तुमच्या रक्तवाहिन्यांचे जे काही आतले थर आहेत त्याच्यामध्ये ब्लॉकेजेस निर्माण होणार आहेत आणि त्याच्यामुळं तुमच्या इन्सुलिन सेन्सिटिव्हिटीवर फरक पडणार आहे.
हं. हो.
त्यामुळे it is again going to cause a diabetes.
हं.
आणि व्यसनाधीनतामध्ये मी शेवटला एकदा पुन्हा हे सांगेन की गोड पदार्थांचं सेवन करणं हे पण तितकंच घातक व्यसन आहे जितकं अल्कोहोल किंवा स्मोकिंग करणं.
ओके. हं. हं. अल्कोहोलचा.
तर हे सुद्धा एक व्यसन आहे आणि हे लोकांनी समजून घेणं आणि ॲक्सेप्ट करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. नाही, मला ह्याला धरून एक पुढचा प्रश्न विचारायचा आहे की गोड पदार्थांचं सेवन करणं हे तितकंच घातक आहे असं तुम्ही म्हणताय. खूप वेळेला आता जिम करताना किंवा आपल्याला मार्गदर्शन करणारे काही डायटिशियन्स आपलेच जवळचे असतात, जे म्हणतात की गोड पूर्णपणे टाळा. तर हे पूर्णपणे टाळणं आजकालच्या जीवनशैलीनुसार तर शक्य नाही आहे, किंवा ते गरजेचं आहे का? पूर्णच टाळणं गरजेचं आहे?
ज्यांचा मधुमेह नियंत्रणात रेषेच्याही बाहेर आहे, इवन विथ the medicines तुमचा जर मधुमेह नियंत्रण रेषेच्या बाहेर राहत असेल तर तुम्ही डायरेक्टली जे काही गोड पदार्थ आहेत ते टाळणं खूप गरजेचं आहे.
हं. हं. हं.
पण येस, तुम्ही नॅचरल शुगर्सचा वापर करू शकता, जसं की मध असेल, खजूर असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत ज्या नॅचरली स्वीटनर आहेत ह्यांचा तुम्ही नक्कीच वापर करू शकताय आर्टिफिशियल स्वीटनर्सपेक्षा.
हं. ओके. हां, हां. हां. बरोबर. मधुमेहाचा धोका नेमका कोणत्या लोकांना जास्त असतो?
तर आता आपण जे चार मुद्दे चर्चा केली, तर मधुमेहाचा धोका सर्वात जास्त कुणाला आहे?
हं. हं.
तर ज्यांचं वजन, लठ्ठपणा, ज्यांच्यामध्ये ओबेसिटी आहे, ज्यांचा BMI body mass index हा 25 पेक्षा जास्त आहे, ज्यांचं वय 35 पेक्षा जास्त आहे, म्हणजे BMI ही 25 पेक्षा जास्त आहे, वय ही 35 पेक्षा जास्त आहे, आणि ज्यांची लाईफस्टाईल सिडेंटरी आहे, म्हणजे जे व्यायामाचा अभाव आहे, एक्सरसाइजचा अभाव आहे आणि सोबत व्यसनाधीनता आहे, ह्या लोकांच्यामध्ये मधुमेह होण्याची शक्यता सर्वात जास्त आहे.
हां, हां, हां. हं. हं. हं, हं, हं. मधुमेहाची शक्यता. यासाठी हा प्रश्न घेतला कारण मगाशी जसं सरांनी सांगितलं की एकूण डायबेटिक असणारे पेशंट्सपैकी 10% हे अनुवंशिक असतील, परंतु 90% हे आपण आत्ताच्या आपल्या जीवनशैलीमुळं किंवा इतर गोष्टींच्यामुळं आपण तो रोगी बनतो. परंतु त्याच्या पाठीमागे एवढी निश्चिंतता येऊन चालणार नाही, कारण खानपान असेल, व्यसनाधीनता असतील किंवा स्ट्रेस सगळ्यात महत्त्वाचं, तर या गोष्टी कारणीभूत होऊ शकतात आणि त्याच्यावरती कसं नियंत्रण करायला पाहिजे, त्या गोष्टींना कसं कंट्रोल करायला पाहिजे, कुठल्या गोष्टीवरती आपण बंधनं घालायला पाहिजे, ते सरांनी थोडक्यात सांगितलंय. मधुमेहाचं वेळेवर तपासणी आणि डॉक्टरांचा सल्ला घेणं हे कितपत महत्त्वाचं आहे?
अतिशय महत्त्वाचं आहे, कारण जसं आता आपण आत्ताच चर्चा केली की जर मधुमेह हा स्ट्रेस इंड्युस्ड असेल तर तुम्ही 100% बरा करू शकता.
हं. हां. हां.
मधुमेह हा जर अल्कोहोलमुळे येत असेल तर तुम्ही तो 100% बरा करू शकता. जर एक्सरसाइजच्या अभावामुळे होत असेल तर आपण लवकरच तो बरा करू शकतो.
हं.
त्यामुळे डॉक्टरना कधी भेटलं पाहिजे किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याचा विचार कधी केला पाहिजे, सर्वप्रथम जेव्हा जेव्हा तुमची मधुमेहाच्या रक्तातील शुगरची किंवा साखरेची पातळी नियंत्रण रेषेच्या वर जायला चालू करते त्याच वेळेला डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे.
हं. हं. बरोबर.
म्हणजे हे झालं जनरल लोकांसाठी. त्याच्याही पेक्षा पुढे मी असं सांगेन की परवाच आम्ही युरोपच्या EASD कॉन्फरन्सला सहभाग घेतला, तर प्री डायबिटीज हा जो एक नवीन कन्सेप्ट आपण बघत आहोत, तर त्याच्याविषयी चर्चा झाली.
हं. हां, हां, हां.
तर प्री डायबिटीज म्हणजे काय, तर डायबिटीज होण्याच्या अगोदरची स्टेज.
हं.
प्री डायबेटिक स्टेजला जर आपण डॉक्टरांना भेटलो तर आपण डायबिटीज होण्यापासून किंवा डायबिटीजला पुढं ढकलण्यामध्ये खूप अंशी काम करू शकतो.
हं.
तर जसं आपण आत्ताच बोललो की ज्यांचा BMI 25च्या वर आहे, ज्यांचं एज 35च्या वर आहे, त्यांच्यामध्ये व्यायामाचा अभाव आहे, अशा लोकांनी मधुमेहाच्या प्री डायबिटीजच्या तपासणीसाठी डॉक्टरांना भेटणं खूप गरजेचं आहे.
हं, हं. नाही, मला वाटतं हा मुद्दा यालाही धरून महत्त्वाचा आहे की ज्यांच्या अनुवंशिकतेमध्ये किंवा पाठीमागं कोणीतरी डायबेटिक असतील तर आपल्याला होईल ही भीती मनात लहानपणापासून राहते, कॉलेजला आल्यानंतर राहते, तर त्याचवेळी त्यांनी हे प्री डायबेटिकसाठी तज्ज्ञ डॉक्टरांना भेटायला पाहिजे, त्याचे उपचार सुरू करायला पाहिजे. आता माझा शेवटचा प्रश्न याला धरून असेल की मधुमेह झालेले व्यक्ती जे आहेत किंवा पेशंट्स आहेत यांनी नेमके कोणकोणत्या गोष्टींचे नियंत्रण ठेवायला पाहिजे, म्हणजे आहाराचा असेल किंवा सगळ्याच गोष्टी, कोणकोणत्या त्यांनी गोष्टी ॲक्सेप्ट हे करायला पाहिजे, नियंत्रित ठेवायला पाहिजे.
आता मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी कशा पद्धतीने नियंत्रण केलं पाहिजे ह्याच्यामध्ये मी सांगताना आहारापासून सुरुवात करेन. सर्वप्रथम माझे आपल्या सर्व महिला वर्गाला विनंती आहे की सर्वांनी उपवास करणं बंद केलं पाहिजे.
ओके.
त्याच्यानंतर उपवासाच्या दरम्यान आपण जे खिचडी असेल किंवा शाबूवडा असेल अशा गोष्टी तर 100% बंद केल्या पाहिजेत, कारण त्याच्यामध्ये मिळणारं कार्बोहायड्रेटचं प्रमाण जास्त आहे.
ओके. हां, हां, हां.
त्याच्यानंतर जे काही जनरल लोकांसाठी सांगायचं झालं तर आपल्या ताटामध्ये, आपल्या जेवणामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असलं पाहिजे.
हं.
आता प्रोटीन असलेले घटक कुठले, जसं की भाकरी, मोड आलेली कडधान्य किंवा सर्व प्रकारच्या डाळी, तर आपल्या जेवणामध्ये ह्याचं प्रमाण सगळ्यात जास्त असलं पाहिजे.
हं. हं.
त्याच्यासोबत फायबर्स, फायबर्स म्हणजे आपले सर्व फळभाज्या, काकडी, टोमॅटो, गाजर, बीट, मुळा ह्या सर्व फळभाज्यांचा रोजच्या जेवणामध्ये, प्रत्येक जेवणामध्ये समावेश झाला पाहिजे.
हं. हं.
त्याच्यासोबत त्याच्या खालोखाल मग कार्बोहायड्रेट्स आले पाहिजेत. कार्बोहायड्रेट्स म्हणजे मग तांदूळ म्हणजे भात असेल किंवा चपाती असेल ह्याचं सेवन झालं पाहिजे.
हं, हं, हं.
आणि मग मायक्रोन्युट्रिएंट्स, त्यामध्ये मग आपले ड्रायफ्रुट्स असतील किंवा शेंगदाणे असतील, अशा गोष्टींचा समावेश असला पाहिजे.
हं.
तर आहाराबद्दल बोलायचं झालं तर हाय प्रोटीन आणि लो कार्ब डाएट, म्हणजे हाय प्रोटीन हाय प्रथिने आणि लो कर्बोदकांचा डाएट घेणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. नाही, आता मधुमेहावरती नाही, म्हणजे डायबेटिकवरती बोलण्यासारखं खूप आहे. ते मुळात नियंत्रित कसं करायला पाहिजे, इथपासून झाल्यानंतर काय काय गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत, हे खूप साऱ्या गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. याच्यावरती चर्चा आपल्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या गोष्टींना धरून होणार आहे, विषयांना धरून होणार आहे. मी दर्शकांना पुन्हा शेवटी तेच आवाहन करेन की आपल्या मनामध्ये खूप सारे प्रश्न, शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये, इनबॉक्समध्ये आपले प्रश्न विचारून ठेवा, कारण याच गोष्टींची आपल्याला माहिती नसते आणि त्यामुळे आपण चुकीचे उपचार घेतो किंवा ते अंगावरतीच काढतो आणि खूप मोठा आजार, गंभीर आजार उद्भवल्यानंतर आपण मग डॉक्टरांच्यापर्यंत पोहोचतो. तर त्याच्या आधीच जसं सरांनी सांगितलं की प्री डायबिटिक गोष्टी आता उपचारासाठी अवेलेबल आहेत, तर त्यासाठी आपल्याला त्याचं मार्गदर्शन मिळेल. सर खूप छान, कारण आपल्याला वेगवेगळ्या भागामध्ये दर्शकांना ही माहिती द्यायचीच आहे. आजच्या भागामध्ये आपल्याला थोडक्यात एक माहिती हवी होती. खूप छान, धन्यवाद.
धन्यवाद.